आत्करगाव येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे शिबिर आत्करगाव ग्रामपंचायत आणि तलाठी कार्यालय होनाड यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित करण्यात आले होते. शिबिरात आत्करगाव ग्रामपंचायत हद्दीतील सर्व महिलांचे अर्ज भरून घेण्यात आले. ग्रामपंचायत हद्दीतील महिलांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी आत्करगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच गणेश पाटील यांनी पुढाकार घेत या शिबिराचे आयोजन केले होते. शिबिराची सुरुवात उपसरपंच गणेश पाटील आणि तलाठी आर बी कवडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आली. शिबिराला असंख्य महिलांनी प्रतिसाद देऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. शिबिरादरम्यान महिलांच्या शंकेचे निरसन करण्यात आले, तसेच अर्ज प्रक्रियेतील विविध बाबींची माहितीही देण्यात आली. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.